नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदेंना आझाद मैदान देखील साथ देईना, लाखभर खुर्च्यांची ऑर्डर झाली रद्द, चिखलावर अंथरलेलं कार्पेट देखील खराब. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या दसरा मेळाव्याचा पूर्ण पचका झाल्याचं वृत्त समोर येत आहे. बातमी सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला मुंबईतील आझाद मैदान साथ देताना दिसेनासे झाले आहेत. सततच्या पावसामुळे मैदानावर मोठ्या प्रमाणात चिखल झाल्याने तिथं मंडप उभारताना देखील अडचण येत आहे. यावर मात करण्यासाठी अनेक प्रयत्न झाले, परंतु गोरेगाव इथल्या नेस्को मैदानावर अगदी साध्या पद्धतीने यंदाचा दसरा मेळावा होईल असे शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचा दसरा मेळावा मुळात आझाद मैदानावर होणार होता. यासाठी भव्य मंच उभारला गेला होता. तसंच जवळपास एक लाख खुर्च्यांची ऑर्डर देण्यात आली होती. मात्र सततच्या पावसामुळे आझाद मैदानावर चिखल झालेला आहे. कॉर्पोरेट अंथरून त्यावर उपाय करण्याचा प्रयत्न झाला, पण चिखलामुळे कॉर्पोरेटही खराब झाले. पाणी काढण्यासाठी पंप लावण्यात आले तरी त्याचा उपयोग झाला नाही. त्यामुळे अखेर पर्यायी जागा म्हणून गोरेगावचे नेस्को सेंटर निवडण्यात आले आहेत. एकीकडे राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर, शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर असताना ओला दुष्काळ देखील जाहीर केला नाही. त्यामुळेच नियतीने हा खेळ खेळल्याचं अनेक प्रतिक्रिया जनतेतून या ठिकाणी उमटत आहे. यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.